दादा नमस्कार नमस्कार अच्छा मैदानाचं काय नाही काय झालं काय तसं आपण दुसरे फोन आपण एक नंबर केला आज काय लोकांच कसं झालंय बाका सुद्धा गाडी काय मरत नाही त्याच्यामुळे काहीतरी अपघात करायचं म्हणून बात करायचं म्हणून आपलं कमी बात करायचा आणि ती करत बसायचो म्हणजे दंगा करत बसायचो जायचं मैदानात त्याच मी काय बाकी गाडी कधी मी दिली नाही आता त्यांना वाटलं कर नाही म्हणजे गाडी मरत म्हणून त्यांनी काहीतरी आपलं शिपूर चावलं म्हणून किंवा काय केलं म्हणून त्यांनी कालवा केला काय नक्की मैदान सर आज चांगलं झालं सर आणि एक नंबर मैदान केलं कमी कमी आणि एकदमच कालवा झाला आणि निकाल पण लय वेळ थांबलेला निकाल लय वेळ थांबला तर मग तेच दोन दोन नंबर जे मी केला निरंजन बाळकर त्यांच्या लोकांनी जरा वादवाद केले तिथे बाकी कोणाची काय सुद्धा तिथे कमी नव्हती किंवा काय नव्हतं आता असं आम्हाला काय आलंय बाहेरनं म्हणजे चार चार तशी सगळीकडे झाली मोबाईल शेटनी बक्षीस पण नेलं नाही बक्षीस नेलं नाही म्हणजे काय विषय झाला तिथं चर्चा जास्त व्हायला लागली ना म्हणजे लोकांनी तिथं जास्त वादवाद करायला लागले त्याच्यामुळे ते आम्ही बक्षीस घ्यायला आलो त्याने वाद बघितला तसेच निघून गेले गेलेले पण आम्हाला माहित नाही आम्ही मागून फोन करतो तर ते फोन पण उचलण झाले बक्षीस ठरलं होतं काय होते त्याच्यात त्यांनी बक्षीस पण घेताना तसेच निघून गेले आता मामाना फोन केला मामा म्हणते तो काय फोन उचलला मामानं म्हटलं तुमचा अकाउंट नंबर घ्या मामा पण फोन उचलून झाले पेमेंटच घेणं झाले ते कालवा झाल्यामुळे चर्चा झाल्यामुळे ते बक्षीस घेणं झाले पण आता दिवसभर मैदान झालेलं की चांगले एकदम सुंदर मैदान झालं मैदान एक नंबर केलं होतं कमिटीनं मैदान आणि रितसर आणि रास्त झाले मैदान काय एक दोन माणसांच्या ह्याच्यामुळे जरा ते मैदानावर गालबुड लाल मग आता नक्की निर्णय काय झाला निर्णय हा सगळा सगळ्यांना सेमच दिला म्हणजे एक नंबर आपल्या बाकसरांनी सरांनी दिलेला आहे सर कमिटीनं कमिटीचा निर्णय फिक्स म्हणजे अंतिम होता निर्णय आपल्याला व्यवस्थित दिला त्यांनी कमिटीने आपल्याला एक नंबर दिला दोन नंबर सणाच्या गाडीने दिला तीन नंबर दुसरी गाडी होती तीन चार गाड्या आता पण मला वाटतं ऐका ना मी काय बोलतोय जर शेपूट चावला असेल तर बाकीच्या मैदानात काही शेपूट चावत नाहीत का परवा माधुमूर्तीचं मैदान झालं तर डायरेक्ट फायनल ला गाडी घेतली त्यावेळी का कोण नाही त्यावेळी आपण बोललो नाही आणि कितीतरी ठिकाणी शेपूट चावते आता माझ्या निदर्शनाजवळ चार पाच ठिकाणी शेपूट चावताना सुद्धा निकाल दिला त्यावेळी चालते आणि आता काय चालत नाही त्यांना जरी मी म्हणतो शेपूट चावलाच नाही तरी पण म्हणतो जर चावला असेल म्हणजे कुणाला दिसला अजून काही मी व्हिडिओ नीट बघितलेला जर शेपूट चावला असेल तर मला याच्या अगोदर काय त्यांनी चावलेलं नाही का शेपुडे सगळे फक्त ही बाकासूरला ट्रोल करायसाठी हे काहीतरी आपलं तिढा करते मग आता बक्कासोर तस म्हणा गेलं ना शेठ तर एवढा लांबून प्रवास करून येतोय त्याच्यावर अन्याय झाला का झाले की आज मी शंभर टक्के त्याच्यावर अन्याय झाला कारण त्यांनी बक्षीस पण नेलं नाही आणि तसा कमिटीनं आपल्याला एक नंबर दिला आणि एक नंबर देऊन बक्षीस सगळे माझ्या हातातील ते मला पण बरोबर वाटत नाही ना बक्षीस घेणं कारण ते मुली निघून गेले तसे जागात मग ते बा एक नंबर ना कारण बरं एवढ्या लांबून येणार आणि असं काहीतरी घडणार आता आता काय तसं म्हणायचं फॅन फॉलोअर्स बकासूरच्या मागे आहेत जे दोन तीन बैलगाडी मालक आहेत त्यांच्यामुळं हा सगळा हे होतो आता आज मला वाटते बाकासूरला सगळी oh, गर्दी झाली हो सगळी गर्दी बाकासूरला आणि दुसरा विषय कसा आहे ते मग तशी पुढचा मला निकाल दिला आता तसा वजीर मागुलीचा हा मी हा त्यांचं म्हणणं आहे की बैल निवरीचा आहे म्हणून निकाल दिला जर बैल निवरीचा असता तर मी तिने फेरीमध्ये पोहोचलो नसतो मी फायनल काकडून खेडून पहालो हा बैल हा खेडशी वापरून हा म्हणजे थोडक्यात तुम्ही रीतसरिगर टिनिगर तिथं आम्ही फायनल सुद्धाय आणि गटाला सुद्धा आता बाकीच्या काही संबंध नाही आमची गाडी एकच पहिली गटाला सुद्धा मग आता बाकीच्याच नक्की म्हणणं काय की, की गाडीवर गाडी नंबरात ना बसली नाही किंवा काय नाही किंवा दुसऱ्या बाजू सर्वसामान्य लोक आहेत ते सगळे आमच्या बाजून हा सर्वसामान्य लोक सगळे हा कि बाबा नकास केलाय ज्यांना गाडी पळून मरत नाही ते असे काहीतरी ट्रोल करून ना दुसऱ्या मार्गाने जाऊन म्हणजे नाव खराब सगळ्या बसून तुम्ही सांगितलं व्हिडिओ सुद्धा आम्ही दाखवायचा प्रयत्न केला पण त्यांनी वर ये वरच येत नव्हते आता आमची काय चुकी आणि कमिटी सुद्धा त्यांना म्हटली होती की तुम्ही वर या तुम्ही आम्हाला व्हिडिओ दाखवा तुमच्यापासून पण ती वर जायला तयारच नव्हतं माझे कोणी मान्यच करून घेतलं नाही का ते मान्यच करत नव्हते खाली हा बरं बाकीच्या पुलाच सात गाड्या पहिल्या त्यातल्या बाकीच्या सहा गाडीवाल्याचं पुढेच काय म्हणणं नव्हतं तर ते एकाच गाडीवाल्याचा दोष होता मग तुमचं काय बोलणं भाषण झालं का नाही बाबा आता हे सिच्युएशन अशी झाली हो तो तो तर आम्ही कायच बोललो नाही कमिटीनं आम्हाला निकाल दिला तो आम्ही मान्य केला आम्ही थोडीच म्हणणार आहे की आम्हाला निकाल देऊ नका किंवा काय नको कमिटीचा निर्णय कमिटीने आम्हाला निकाल दिला आम्ही निकाल घेतला आम्ही गप आलो मी येतोय बघतोय तर मुळशिट तिथं नाही मुळशेट गाय परत मागणं फोन करतो तर फोन उचलला जाईल कारण बक्षीसने म्हणे मग आता भले किती जर झालं तर लांब लागले बक्षीसने म्हणली मग तरी करायला पाहिजे होत ना बरोबर आहे आता बसून शॉर्ट आउट केलं नाही का तिथे की बाबा नक्की नाही बाबा झालं किंवा व्हिडिओ आता विषय कसा झाला माहिती आहे का आम्ही सगळे तिथे बसलो हा आम्ही आता बक्षिसाला आम्ही थांबलो होतो त्यांना पण कमिटी काय म्हणली पंचांचा निर्णय अंतिम नाही हा त्या हिशोबाने आम्ही बक्षीस घेतलं आम्ही निघून आलो हा तर त्याच्यानंतर त्यांचं मार्ग काय झालं ते आम्ही पण बघितलं हा हा कारण आता तिथं यांचा कमिटीचा पण वर्णन फोन आलेला त्यांनी परत फोन वगैरे रिसिव्ह केला नंतर मग निकाल दिला हा नाही पैलवानाचा मला पण फोन आला वेळेस पैलवानचा आपल्या त्यांचा मला पण फोन आला होता पण विषय असा झाला की मी पण त्याकडे बोलत होतो आणि तर मी निघाला अजून ते व्हिडिओ सुद्धा नाही शेपूट चावलय किंवा काय ते अजून मी पण बघितले तर तो विषय काय झाला की आपण ते शेपूट चावला म्हणून ते मग ते शेपूट चावला शेपूर चावला मी काय अजून बघितलं नाही व्हिडिओ शेपूट चावलं पण शेपूट चावलंय जरी चावला असेल तर मी काय अजून म्हणत नाही चावलंय म्हणून पण मला सांगा परवादीची माधव मोठीची गाडी डायरेक्ट फायनल लगेच त्यावेळी का कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही प्रत्येक मैदानात शेपुड चावला जातो <ख़ागाँ> मला सांगा फक्त फाटीवलं तर व्हिडिओ होते म्हणून शेपुडचा होते म्हणून <ख़ागाँ> <ख़ाँ> प्रत्येक जण गाडी चुकताना शिपुड चा होतो <ख़ाँ> <luôn ख़ाँ> त्याचं काहीतरी <तेरे> केलं पाहिजे प्रत्येक जण गाडी बैल तापवतो त्याचं काहीतरी केलं पाहिजे फक्त इथं फाटीव शेपूड चावलं म्हणून त्यांना त्रास होते जाऊ झुपताना वगैरे होत नाही का बाय त्रास आता ज्या वेळेस इथं फायनल झाला का <क़ाँ> नाही <mom. ख़ाँ> त्यावेळेस <ख़ाँ> चर्चा चालू होती किंवा गावातला <ग़ाँ> बैल आहे वजीर त्यामुळं हे सगळं मला आता खरं सांगू का बैलाचं नियोजन मी करतो पण बैल काय गा हा गावात ला नाही जर बैल गावातला असता तर मी कडनं पळलो नसतो मी रीतसर त्या मैदानात तीन वर्ष झालं मी कडन पळतो शेमिला बाहेर जातो रितसर तीन वर्ष झाली चौथं वर्ष माझा आहे मी कडन पळून एक नंबर केलाय गावचं मैदान हे रितसर असतं कुठल्याही गोष्टीत कुणाला दुजाभाव केला जात नाही किंवा काय नाही म्हणजे थोडक्यात गावातला बैल आहे किंवा असं काय आमच्या गावात गाडी कडेल पळेल आमचा पाटणाचा दादा रायफल तो आपल्या इथं निवृत्त असतो पैसे तो बैल आज कडेल पहा असं नाही कि बाबा गावच मैदाना गाडी बंद पळते किंवा काय काही सुद्धा तसं आणि तसं कुणी पण निदर्शनाला आणून दाखवावं की बाबा चिठ्ठी बंद निघाली किंवा बाकीचा दुसरा काय घोळ झाला काही सुद्धा निर्णय किंवा घर नुसते किंवा काय मैदानात आणि पण त्यांचा निर्णयच असतो गावात आणखी पण निर्णय आता सगळ्यांनी मान्य केला का आता सगळ्यांनी तर मान्य करून बक्षीस तर सगळे घेऊन गेले बाकीच मला काय म्हणजे आम्ही आम्ही तिथून निघून आलो आता मला काय माहित नाही बाकीचा असा विषय झाला आता मग कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला का तुम्ही मोबाईल केला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न पण काय फोनच झाले फोनच नाही असं आता खरं सांगायला गेलं तर बैल लांबून येतो बक्कासोबत असं झालं नाही पाहिजे खरं सांगू का आता बाकीचे सर्वसामान्य लोक आहेत बैलगाडी ते अजिबात म्हणजे बैलगाडी बाकाशोच्या विरोधात एक दोन जे आहेत ना म्हणजे आता नवीन आलेले जे कोण असतील नाव कोणाचं घेत नाहीत ते आता कसं आहे ट्रोल करतील बाका प्रत्येक वेळी जाणं त्याच्या गटात गाडी झुकणं गाडी मारायचा प्रयत्न करणं भले तुम्ही आता रित सर कोण त्याची गाडी मारा त्यांना बी सुद्धा वाटणार नाही काय नाही पण उगाच बळणं जाऊन त्याच्या त्यांच्या गटात गाडी झुपायची परत हे करायची म्हणजे सगळ्यात बैलगाडी सगळ्यांच्या नजरेत आले ती असं नाही की त्यांना वाटते की कुणाला कळत नाही सगळ्यांच्या नजरेत आले त्यांना था थांबाव करत पण आता एवढा बायलाने हे के केले दिवसभर तीन फेरे पळून एक नंबर केला आता जी पब्लिक त्याच्या सोबत आहे मला वाटतंय निम्म मला वाटते मैदान बकासूर साठी जागा भरल्या तुम्हाला सांगू का जेवढं शंभर टक्के पब्लिक होत त्यात साठ टक्के पब्लिक बकासूरच्याच मागून होत बकासूर बघायलाच पब्लिक आलो मग त्या पब्लिकला आता काय नक्की काय जबाब आता काय द्यायचा काय नाही आता जे आपण पळून जाऊ आपण तर रिसर्च पाहाल आपण थोडीच असं चिटिंग करून पाहल किंवा काय झाले गैरसमज माणसांचं आहे की शेपूट चावलं किंवा काय चावलं आता तसं मी पण सांगितलं मी अजून व्हिडिओ बघितलेला पण माझं एकच मत आहे शेपूट चावलंय ना ठीक आहे डायव्हर झाला गाडीला ट्रोल करू नका तुम्ही बाकीच्या पण मैदानात बघा प्रत्येक मैदानात शेपूट चावलं जातोय प्रत्येक मैदानात गाडी डायरेक्ट फायनल ला पळलं जाते नेहमी सगळ्यांना समान ठेवा कोणाला एकाला तुम्ही ट्रोल करू नका किंवा काय नको हे माझं म्हणणं आता बक्षीस आता मोबाईल सेट यांच्या पर्यंत आता पोहोचवणार का तुम्ही आता कसं प्रयत्न केला त्यांना कॉल करायचा ते काय थांबलेलं आणि थांबले ना म्हणजे माझा फोनच उचललाय मला वाटतं कॉलेज दाखवतो त्यांना मी चार पाच फोन केले आता काय टायमिंग आहेच त्यांनी माझं मागा चारपासून पाच चार पाच फोनच उचलले मी फोन करतोय पासून त्यांना त्यांनी काय फोन ची पाहिजे कॉलेजला दाखवतो त्यांचा माझा म्हणजे मी जवळजवळ पाच सात फोन केलेत फोन उचलणार मामाने एक फोन उचलला ते म्हणजे काय आम्हाला पैसे नको आमच्या अन्य व्हायला लागला जिथं जायचं त्याच्यामुळे पुन त्यांनी काय परत फोन उचलाय बंद झाली पण त्याच्यामुळं काय होईल माहित आहे का आता बैल एवढा चर्चेतला आहे सगळ्या महाराष्ट्राचा आहे कुठेतरी या भागात बैल यायचा बंद होईल किंवा काय नाही ह्या भागात यायचा संबंधच नाही या भागात म्हणजे पहिल्यापासून बाकासूरचं नावच आहे कारण ज्यावेळी वेळेस मी के मैदान झालं ते माझ्या गावापासून दोन किलोमीटरचं मैदान इथं बैलाने एक नंबर केला तेव्हापासून आमच्या भागात त्या बैलाची क्रिया जायचं कारण आमच्या गावात प्रत्येक आमच्या भागात प्रत्येक गावात वाटतं की बाकासुर माझ्या गावात यावं प्रत्येक गावात वाटतं प्रत्येक गावातल्या माणसांना वाटतं त्याच्यामुळे ह्या गावात काय नाही आमच्या भागात की बाकासुर येऊन किंवा असं काय चर्चा वगैरे काय बकासुरी बाकासूरचे पहिल्यापासून फॉलोअर्स आहेत ना चालते आता तुम्ही सांगितलं सगळ्या लोकांच्या पर्यंत किंवा बाका सर्व प्रेम आहेत त्यांच्या पर्यंत संदेश त्याबद्दल तुमचं धन्यवाद करतो मी